नमस्कार. आपण आपल्या रोजच्या आयुष्यात ना अशा अनेक सवयी लावतो ज्याकडे आपलं फारसं लक्षही नसतं. त्यातलीच एक म्हणजे रात्री उशिरा जेवणं. आता ही सवय अगदीच सामान्य वाटते, नाही का? पण या साध्या वाटणाऱ्या सवयीमागे एक मोठी किंमत लपलेली असू शकते, जी थेट आपल्या आरोग्याशी जोडलेली आहे. रोजची धावपळ, कामाचा व्याप आणि सततची दगदग हे चक्र आपल्यापैकी अनेकांच्या जीवनाचा एक अविभाज्य भागच बनले. आणि या सगळ्या धावपळीत अनेकदा आपल्या जेवणाच्या वेळा मागेपुढे होतातच. चला तर यावर एक नजर टाकूया. ऑफिसमधनं घरी परतताना लागणारी वाहतूक कोंडी असेल, कामाच्या डेडलाईन्स पूर्ण करण्याचा ताण असेल किंवा आपलं व्यस्त वेळापत्रक, या सगळ्या कारणांमुळे जेवायला उशीर होणं अगदी स्वाभाविक आहे. म्हणजे ही काही आपली निवड नसते, तर आजच्या जीवनशैलीचा तो एक परिणाम आहे. तर आपला पहिला विभाग याच विषयावर आहे, रात्री उशिरा जेवण ही एक अगदी सामान्य आधुनिक सवय कशी बनली आहे. हो, हे अगदीच नॉर्मल वाटू शकतं, पण हीच सवय जेव्हा रोजची होते तेव्हा ती आपल्या आरोग्याकडून एक अशी छुपी किंमत वसूल करते ज्याची आपल्याला कल्पनाही नसते. आणि इथेच खरा मुद्दा समोर येतो. तज्ज्ञांचं तर अगदी स्पष्ट मत आहे की रात्री 8 नंतर जेवणं हे आरोग्यासाठी खरंच नुकसानकारक ठरू शकतं. ही एक छोटीशी गोष्ट आपल्या दैनंदिन जीवनावर खूप मोठा परिणाम करू शकते. चला तर मग आता आपण दुसऱ्या विभागात जाऊया, जिथे आपण या सवयीमुळे होणारे ते छुपे आरोग्य धोके एक एक करून पाहणार आहोत. यातला पहिला आणि सगळ्यात सामान्य परिणाम म्हणजे वजन वाढणं. अनेक जण डाएट आणि व्यायामाची काळजी घेऊनही आपलं वजन का वाढतंय या विचारात असतात. त्याचं एक महत्त्वाचं कारण हे असू शकतं. पण असं होतं का? याचं कारण खरं तर अगदी सोपं आहे. रात्री उशिरा जेवल्याने झोपण्यापूर्वी त्या कॅलरीज जाळायला आपल्या शरीराला पुरेसा वेळच मिळत नाही आणि यामुळे चांगला आहार आणि व्यायामाचे प्रयत्नही ह्या एका सवयीमुळे वाया जाऊ शकतात. पण ही गोष्ट फक्त वजनवाढीपुरती मर्यादित नाहीये. या सवयीचा थेट परिणाम आपल्या झोपेच्या गुणवत्तेवर होतो, ज्यामुळे एक प्रकारचं दुष्टचक्र सुरू होतं. बघा, जेव्हा आपण उशिरा जेवतो तेव्हा आपली पचनक्रिया सुरू असते आणि त्याचवेळी आपलं शरीर झोपेच्या तयारीत असतं. या गोंधळामुळे शरीराला अस्वस्थ वाटतं आणि झोप लागली तरी ती शांत आणि गाढ नसते. परिणामी सकाळी उठल्यावर अजिबात ताजेतवाने वाटत नाही. आणि जेव्हा शरीराला पुरेशी शांत झोप मिळत नाही आणि पचनसंस्थेवर सतत ताण येतो, तेव्हा त्याचे आणखी गंभीर परिणाम दिसायला लागतात, जसं की अनियंत्रित रक्तदाब. हे अगदी एका डोमिनो इफेक्टसारखं आहे. एक सवय दुसऱ्या समस्येला जन्म देते. अपूर्ण झोप आणि पचनक्रियेवरच्या ताणामुळे फक्त रक्तदाबच नाही, तर कोलेस्ट्रॉल वाढणं आणि मधुमेहाचा धोका वाढण्यासाठीही पोषक वातावरण तयार होतं. सगळं कसं एकमेकांशी जोडलेलं आहे.
या सगळ्या गंभीर परिणामांचं मूळ कारण आहे पचनसंस्थेवरचा ताण, जो अनेकांना लगेच जाणवतो सुद्धा. जरा विचार करा, जेवल्यानंतर लगेच आडवं झाल्याने पचनसंस्थेवर किती ताण येत असेल. अन्न व्यवस्थित पचत नाही आणि त्यामुळे गॅस, ॲसिडिटीसारख्या समस्या डोकं वर काढू लागतात. आणि जेव्हा रात्री आपलं शरीर आरामाऐवजी पचनासाठी झगडतं असतं, त्याचा परिणाम संपूर्ण पुढच्या दिवसावर दिसतोच आणि तो म्हणजे ऊर्जेची कमतरता. रात्री उशिरा जेवल्यामुळे दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर फ्रेश वाटण्याऐवजी बद्धकोष्ठता किंवा डोकेदुखी जाणवते. दिवसभर सुस्ती आणि थकवा जाणवतो, ज्यामुळे कामावर लक्ष केंद्रित करणंही कठीण होऊन बसतं. पण घाबरण्याचा काही कारण नाही. ह्या सगळ्या समस्यांवर एक अगदी सोपा आणि प्रभावी उपाय आहे. आता आपण तिसऱ्या आणि शेवटच्या विभागात तो उपाय नेमका काय आहे ते पाहूया.
हा आकडा फक्त 2. हा एक साधा आकडा आपल्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचा ठरू शकतो. पण तो कसा?
तर हा आहे तो सोपा 2 तासांचा नियम. याचा अर्थ अगदी सरळ आहे. आपलं जेवण आणि झोप यामध्ये किमान 2 तासांचं अंतर ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. फक्त ही एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे. हे सोपं अंतर शरीराला अन्न पचवण्यासाठी पुरेसा वेळ देतं. त्यामुळे पचनक्रिया सुरळीत होते, झोप शांत लागते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पूर्ण ऊर्जेने कामाला लागता येतं. म्हणून एक गोष्ट लक्षात घ्या की हा नियम म्हणजे बंधन नाही, तर उत्तम आरोग्यासाठी एक संधी आहे. तर मग जाता जाता एक विचार करूया. उत्तम आरोग्याच्या दिशेने एक पाऊल टाकण्यासाठी आजच्या जेवणाच्या वेळेत असा कोणता एक छोटासा बदल करता येईल, जो उद्या खरोखरच मोठा फरक घडवून आणेल, याचा विचार नक्की करायला हवा.